नर्मदे हर नर्मदे
सुप्रभात सुप्रभात सुप्रभात।
प्रभात.
आज सानप ग्रुप की तरफ से सभी देशवासियों को गणतंत्र दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। आज के दिन भारत का भारत अपने आप अपना गणतंत्र संविधान बनाया था और आज बहुत ही मंगलमय दिवस है भारत देशवासियों के लिए। सभी को इस दिवस की शुभकामनाएं। और आज सानप ग्रुप अमरपुर से अपनी आगे की माँ नर्मदा जी की परिक्रमा प्रारंभ कर रहे हैं और माँ रेवा का बहुत अच्छा मंदिर है यहाँ पर अमरपुर में। नर्मदे हर।
नर्मदे हर.
गुरुदेव आपको बधाई हो गणतंत्र दिवस की,
आपको भी बधाई हो और सब भारत देशवासियों को भी हमारे सानप महाराज ग्रुप के तरफ से आज गणतंत्र गणतंत्र दिन की शुभकामनाएं।
शुभकामनाएं।
और आज बहुत बड़ा सौभाग्य का भारत के लिए दिन है. नर्मदे भारत माता की, भारत मातरम मातरम मातरम.
हे हर माँ नर्मदा की जय। वंदे वंदे वंदे, जय हिंद।
जय हिंद. नर्मदे
माँ नर्मदा अपने भारत देश को ऐसे ही उज्ज्वल, भारत देश का उज्ज्वल भविष्य करती रहे। नर्मदे हर।
नर्मदे हर. न
भारत माता की जय।
जय
भारत माता की जय।
जय मातरम मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम। गणतंत्र दिवस की शुभकामनाएं सभी देशवासियों।
न भारत का क्या है गणतंत्र दिन और आप सब गणतंत्र दिन मनाने जा रहे हैं. नर्मदे हर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. वाह, बहुत बढ़िया, आनंद आ रहा है. नर्मदे हर. वंदे वंदे. आज सानप महाराज ग्रुपचा पंच्याहत्तरवा दिवस आहे, सुवर्ण महोत्सव. आणि आज यामध्ये योगायोग असा की आज भारताचाही गणतंत्र दिवस असल्या कारणानं अतिशय आनंद होत आहे. भारत माता की, भारत माता की. वा, नर्मदे हर. हर. आजचा हा सानप महाराज ग्रुपचा पंच्याहत्तरवा दिवस आणि त्या पंच्याहत्तरवा दिवसामध्ये हा सुंदर सूर्योदय भगवान प्रगट झालेले आहेत. अतिशय छान या ठिकाणी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आणि आज भारताचा स्वातंत्र्य गणेश गणतंत्र दिन, त्याच्यामुळे अतिशय आनंद आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
जय हो दीनदयाल जी प्रभु.
नर्मदे हर, सुप्रभात।
कै, कैसी यात्रा चल रही है अपनी?
बहुत बढ़िया नया दिन आया आज फिर।
वाह, बहुत बढ़िया.
भारत के लिए भी नया दिन है.
वाह, बहुत बढ़िया.
संविधान का निर्माण हुआ था आज.
ऐसी समृद्धि भारत के लिए लाता रहे, यही मनोकामना करते हम.
जय हो नर्मदा, नर्मदा मैया,
नर्मदे हर
नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
हाँ गुरुजी, आज भारत देश के लिए बहुत बड़ा दिन है.
बहुत आनंद भरा.
गणतंत्र की स्थापना हुई थी आज के दिन, संविधान लिखा गया था आज के दिन भारत का.
वाह, बहुत बढ़िया. अरे वाह
आज भारत पूर्ण रूप से स्वतंत्र हो गया था.
वाह.
आज से भारत के अपने अपने नियम, अपने स्वयं के नियम बने थे, अपने कानून बने थे. इससे पहले वह अंग्रेज़ों के अधीन था. भारत माता गुलामी के जंजीरों में जकड़ी हुई थी और हमारे देश के वीरों ने भगत सिंह, आज़ाद सिंह आज़ाद और भगत सिंह और सावरकर जी और हमारे सुभाष चंद्र बोस नेताजी और झांसी की रानी, ऐसे बहुत सारे वीरों ने अपने बलिदान दिए जब आज हम स्वतंत्रता की इस खुली हवा में सांस ले पा रहे हैं. इसीलिए हम सभी नव युवकों से यही चाहते हैं कि भारत देश को अब कभी गुलामियों की जंजीरों में जकड़ जकड़ने ना दिया जाए. नर्मदे हर.
नर्मदे हर. अमरपूर निघाल्यानंतर वनग्राम जैतपुरी हे पहिलं गाव लागतंय आणि सर्व जंगल एरिया आहे. खूप घनदाट जंगल आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आजचा पंच्याहत्तरवा दिवस आणि हा सुंदर प्रवास चालू झालेला आहे नर्मदा माईच्या कृपेने. छानसं वातावरण, आजचा दुग्ध शर्करा योग आणि आज भारताचा गणतंत्र दिवस, त्याच्यामुळे अतिशय आनंद. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आणि अशी छोटे छोटे गावं पार करत, एक एक पाऊल पुढे टाकत, नर्मदे हर करत हा अंतिम टप्प्यातला प्रवास आता काही दिवसावरती येऊन पोहोचलेला आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. छानसं वातावरण, सकाळचा या ठिकाणी समय अतिशय छान, सूर्यकिरण. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
आणि निसर्गाशिवाय आनंद कुठेच आपणास मिळणार नाही. म्हणून या निसर्गावरती प्रेम करा, वृक्षतोड करू नका, जंगल नष्ट करू नका, कारण आपणच आपल्याला त्या ठिकाणी नष्ट करत आहोत, याची जाणीव ठेवा. नर्मदे हर. एक साधारणतः आठ किलोमीटरवरती आल्यानंतर छापर नदी लागते, हे लोकवस्ती लागते थोडीशी. जंगल पार झालेलं असतं थोडंसं, पुन्हा जंगल लागतं, परंतु या ठिकाणी थोडंसं बरं वाटतं, कारण जंगलात रात्रीचा जर वेळ असेल, मागच्या वेळेस तर आम्हाला खूप उशीर झाला होता, म्हणून थोडीशी लोकवस्ती आहे. आणि ब्रह्मणी ब्रह्मणी या ठिकाणावरून एक पाच किलोमीटरवरती आहे. बघा आपणास दिसेल ब्रह्मणी पाच किलोमीटर आणि सलवाह चौदा किलोमीटर आहे या ठिकाणापासून. आज सानप महाराज ग्रुप सालवाह या आश्रमामध्ये भोजन प्रसादीला दुपारच्या जाणार आहोत. नर्मदे हर. छानसा प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता कला पिपरिया या ठिकाणी चाललेला आहे. बघा कसा मुलगा हा कावडीने हंडे मांडलेत त्याच्यावरती आणि पाणी वाहतोय. नर्मदे हर. अशा प्रकारची अनेक संस्कृती, अनेक गोष्टी या परिक्रमेत आपल्याला पाहावयास मिळतात. नर्मदे हर. आणि कला पिपरिया या ब्राह्मणी गावापासून साधारणतः एक दोन किलोमीटर पाठीमागे आहे. नर्मदे हर. असा हा छानसा प्रवास चालू आहे आणि अशा अनेक प्रकारच्या गोष्टींचं निरीक्षण करत करत सानप महाराज ग्रुप हा पुढे पुढे परिक्रमेत चालत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आणि अनेक गावची अनेक संस्कृती, अनेक चालीरीती या सर्व या परिक्रमेत अनुभवायला मिळतात आपणास. नर्व नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हा मंडला जिल्हा आहे. नर्मदे हर.
आता पुढे ब्राह्मणी, ब्राह्मणीनंतर सलवाह. नर्मदे हर. तर आता ब्राह्मणीमध्ये आम्ही आलेलो आहोत. सानप महाराज ग्रुप आणि सलवाह या ठिकाणी भोजन प्रसादीसाठी पुढे चाललेलो आहोत. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा प्रवास आज सकाळपासून साधारणतः एक अकरा किलोमीटर झालेला आहे, बारा किलोमीटर. आणि आता पुढे ब्रह्मणीच्या पुढे नऊ किलोमीटर सलवाह आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अहमदपूर, ब्राह्मणीच्या पुढे अहमदपूर साधारणतः दोन किलोमीटर पडते आणि या ठिकाणावरून सलवाह हे साधारणतः एक सहा ते सात किलोमीटर आहे. आता या अहमदपूरमध्येही खाजगी सेवा या ठिकाणी दिल्या जाते असं रात्री अह अमरपूर आश्रमामध्ये सांगितलं गेलं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या म्हणजे या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये परिक्रमावासियांची व्यवस्था केली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता सलवाह या गावी आलेला आहे. अमरपूरवरून रात्री मुक्कामी होता आणि सकाळी पावणे सात वाजता पूजापाठ करून निघाल्यानंतर या असणाऱ्या सलवाहमध्ये येण्यासाठी पावणे बारा वाजलेत आणि हे अंतर साधारणतः बावीस किलोमीटरचं आहे. अशा प्रकारचा आजचा हा भोजन प्रसादीचा टप्पा थोडासा मोठाच झालेला आहे, परंतु मध्ये आश्रमाची व्यवस्था नसल्यामुळे आज चालावं लागलं आहे. आणि आता या ठिकाणावरून घोगरी पंधरा किलोमीटर आहे. आता भोजन प्रसादी झाल्यानंतर पुढील परिक्रमेच्या मार्गावरती चालू आहे आणि आज शक्यतो घोगरीला मुक्कामी थांबू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आता सलवा सलवाह या ठिकाणाहून सानप महाराज निघाल्यानंतर एक दोन किलोमीटरवरती आल्यानंतर हे पंचमुखी हनुमान लागत आहेत आणि यानंतर पुढे निघाल्यानंतर असा डोंगर दर्यामार्ग, परंतु हायवे रोड. आणि आता मंडला सत्तावन्न मंडला आणि घुगरी इथून तेरा किलोमीटर, म्हणजे सलवाहापासून घुगरीचं अंतर पंधरा किलोमीटर राहतं आहे. चला पाहूया आज मुक्काम कुठे निश्चित केलेला आहे मैयाने. नर्मदे हर. आणि आता दुपारनंतरच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. नर्मदे हर. हे छानसं डोंगर दर्या, मस्त नागमोडी रोड आणि याचा आनंद घेत घेत सानप महाराज आता पुढील परिक्रमेत निघालेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. हरिओम. नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप घुगरीच्या जवळ आलेला आहे आणि मंडला जिल्हा आणि अशा प्रकारचा हा रोड, सुंदर जंगल. मंडला म्हटल्यानंतर जंगल येणारच. आणि पाठीमागच्या वेळेस याच रोडचं काम चालू होतं, आता पूर्ण झालेलं आहे. आणि अशा प्रकारचा हा नागमोडी रस्ता आणि घाट सेक्शन अतिशय सुंदर. आता या ठिकाणाहून घुगरी तीन किलोमीटर राहिलेली आहे. आज घुगरीमध्येच सानप महाराजांचा मुक्काम होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तसं घुगरी हे शहर खूप मोठं आहे. नर्मदे हर. आता या घुगरीपासून रामनगर एकोणीस किलोमीटर आणि रामनगरपासून महाराजापूर साधारणतः सतरा अठरा किलोमीटर. आणि असा उद्याचा एक सदोतीस अडोतीस किलोमीटरचा मुक्काम होईल. चला ठीक आहे. नर्मदे हर. पाहूया मैया काय काय करते ती. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
मंडला म्हटल्यानंतर त्याचा काही भाग तरी आपल्याला असा आनंदाचा या ठिकाणी पाहायला मिळतो. बघा कसं खळखळणार आहे पाणी आणि घुगरीच्या पाठीमागे. नर्मदे हर,
नर्मदे महाराज जी,
नर्मदे हर दीनदयाल जी.
बहुत बड़ी नदी है.
अच्छा, वो अपना घुगरी के आगे पीछे है दो किलोमीटर.
हाँ, बहुत ठंडक है यहाँ पे, बहुत ठंडक है, ठंडक.
नर्मदे. ठंडक तो रहना है, अभी थोड़े ठंडक के दिन है ना, इसलिए. नर्मदे हर. हर.
नर्मदे हर.
अभी
बहुत दिनों बाद आज ठंडक महसूस हो रही है. बहुत अच्छी ठंडी ठंडी हवा चल रही नदी किनारे और बड़ा आनंद की यात्रा हो रही है सानप ग्रुप की.
मंडला में.
मंडला में घुघरी पहुंचने वाले हैं. यहाँ नदी का तट बहुत सुहावना. आज गणतंत्र दिवस दिवस की संध्या बेला होने पर है. एक बार फिर सभी देशवासियों को गणतंत्र दिवस की शुभकामनाएं. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, मय नर्मदे हर. घुगरी या आश्रमामध्ये संकटमोचन हनुमान मंदिर तसेच दुसरेही मंदिर आहेत. भोलेनाथाचं आहे, प्रभू रामचंद्रांचा आहे. अशा प्रकारचा हा घुगरीमधील खूप मोठा आश्रम आहे. छान आश्रम, भोजन प्रसादीची छान व्यवस्था आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. भोलेनाथ, नर्मदे हर. जय हो भोले बाबा की जय. श्रीराम, जय श्रीराम. आणि आता ही रात्रीची पंगत, भोजन प्रसादी. नर्मदे हर. राम सीताराम, राम सीताराम, राम सीताराम, सीताराम.